हॅलो गाईज, यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या स्वागत आहे तुमचं. माझं नाव आहे Mangal Ghodekar. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, नवीन असाल तर शेअर करा. मी आलेले आहे हरभराचं शेतात. हो का हरभरे, हरभरा खायला आले बघा. हरभरा या खायला तुम्ही पण माझ्याबरोबर. हरभरा दिसतोय का हरभरा? या हरभरा खायला. हो का हरभऱ्याचं गाठे आलेत.
किती उपसनवर उपटल्याला.
कुणा कोणाला हरभराच्या झाडावर चंगायचंय? या हरभराच्या झाडावर चंगायला, हरभराच्या झाडावर चंगायला, चढायला चढायला या. पडू नका फक्त हरभऱ्याच्या झाडावरून. <laughs> म्हणतात ना लई नको हरभऱ्याच्या झाडावर चंगू. बघा हे हरभऱ्याचं झाड. या खायला हरभरा. या हरभरे खायला, हरभरा खायला आले आज. आंबटी जरा आंबट लागतंय ते. आंब असतं त्या झाडाला, आंब आंबट लागतं, त्याला पाण्यात धुवून खात्यात, नाही तर लय आंब असते त्या झाडाला, आंब आंबटपणा असतो. कुठे गेलं ते? का हरभऱ्याची झाडं. या हरभरे खायला या या. ते पाण्यात धुवूनच खावं लागतं, नाही तर लय आंबट लागतं. या हरभऱ्याची गाठी खायला. कोणाकोणाला हरभरा आवडतो कवळा खायला कमेंट करून सांगा बरं का. कोणाकोणाला हरभरा आवडतो कवळा खायला. काही हरभरा वाळलाय बघा, काही व झाडं वाळलेत, काही नाही वाळलेत.
तू पण घेतला का अक्का? माझी बहीण पण खाते हरभरा. ती काय हरभरा घेऊन खाती ती पण. <laughs> मी पण घेतला एक डगळा खायला. तिकडे काय भुईमुग पेरलाय पलीकडं. पलीकडच्या रानात भुईमुग उगवलाय, थोडा थोडा बारीक दिसतोय. कुठं टाकला हरभरा? पडलं. इथं सगळं हरभराच आहे ना, काय वाळलाय बघ, काय वाळलेच हरभरा. लिंबोणीतच हरभरा लावलाय बघा, या खायला. गवत तेवढंच उगावलंय त्याच्यात. इथं तर किती दाट गवत आहे बापरे. हर काही मोहरी, आपण भाजीत जी मोहरी टाकतो ना तिचं झाड आहे मोहरीचं झाड. आपण भाजीमध्ये फोडणीला टाकतो ना मोहरी, तिचं झाड आहे मोहरीचं. बघा फुलं किती छान आले त्याला. मोहरीचं झाड म्हणतात, भाजीत फोडणीला देतो ना आपण, भाजीत फोडणी टाकतो.
दिसतं का? मोहरीचं झाड आहे. भाजीत फोडणी टाकतो ना आपण मोहरी, तिला मोहरी, याला मोहरी येतात. आता शिक त्याला बी यायला लागले, फुलं यायला लागलीत आता शिक, आणि मग त्याचं ते बीत रूपांतर होणार. बघा ही मोहरी, हरभरा. अजून लिंबोनीला लिंबू नाही आले बरं का. लिंबोनीला लिंबू नाही आले. हो का, लिंबोनीचं झाड, लिंबाचं झाड आहे पण लिंबू नाही आली याला. फुलं आलेत अजून, हे नाही आले त्याला, लिंबू नाही आलेले. चप्पल कुठं गई? हा ना, ते सारं आम लागन मग. फुलं आलेत लिंबोनीच्या झाडाला, लिंबू नाही लागली अजून, फुलं आले. बाय सर्वांना, बाय. या हरभरा खायला.